मित्रांनो, आता चालू आहे सासरवाडीला. आपण आता इथं टेलरकडे कपडे शिवायला टाकले होते, झाले शिवून आणि कापडासहित शिलाईसहित 1000 रुपयामध्ये ड्रेस शिवून मिळाला आहे. बघूया आपण घालून बघतोय कसं काय येतंय नाही का. आणि आपल्या दुकानाचं काय आहे नाव?
कुंदे टेलर.
हा, कुंदे टेलर मोगरा फाटा. मित्रांनो, कुंदे टेलर मोगरा फाटावरती आपण कपडे शिवले आणि शर्ट होता एक नंबर बसलाय. बघू आता पॅन्ट पण घालून बघू, पण आता पॅन्ट घालताना थोडा थांबू नाही का. मस्त बसला हे बघा. हम्म? मस्त ना? कसं काय हरकत नाही ना?
नाही नाही, एकदम व्यवस्थित. बटन राहिलं एक बस.
कुठे इकडं? हां, तर मित्रांनो, आपण मोगरा फाटा कुंदे टेलर यांच्याकडे आपण ड्रेस शिवलाय, परफेक्ट बसलाय. आणि जर कोणाला जर शिवायचा असेल तर या नाना बाबा, आपण ड्रेस शिवला इथं. तुम्हाला जर शिवायचा असेल तर या शिवायला. हा, 1000 रुपयामध्ये कपड्यासहित डायरेक्ट मस्त.
कपड्या सहित.
हा, कपड्यासहित. नाना बाबाचा घ्या व्हिडिओ, आमच्या नाना बाबाचा घ्या.
तुला फोन केला तर त्याच मी म्हणलं याने फोन केलाय, मी इडत होतो.
मित्रांनो, आपण आलो आता मोगरा फाट्यावरती कुंदे टेलर आणि आपण इथं एक ड्रेस शिवायला टाकला होता. एक नाही म्हणजे दोन ड्रेस शिवायला टाकले होते. तर आता एक ड्रेस घालून घेतला आपण, मस्त आलाय. 1000 रुपयामध्ये मित्रांनो कपड्यासहित ड्रेस शिवून मिळतोय कुंदे टेलर. काय काय ऑफर आहे तुमच्या अजून? हा, सांगा तुमच्या रेटबद्दल सांगा.
रेट म्हणजे कपड्याच्या क्वालिटीवर आपण गिरायकाला शिवून देतोय. कमी जास्त रेट आहेत.
काय आहे नेमका रेट आता 1000 रुपयामध्ये?
1000 रुपयापासून पुढे.
1000 रुपयापासून पुढे आहेत का?
पुढे.
अच्छा.
कपड्याच्या
थोडे कपड्याचे नमुने दाखवा ना मग. तर आमच्या व्ह्युअर्सला थोडे कपडे तुमच्याकडे जे असतील ते दाखवा चला सध्या.
आता सध्या आहेत ना, हाय क्वालिटी होते ना, ते सगळे संपलेले आहेत.
हा, संपलेलं आहे.
आता हे साधारणतः 1000-1100 रुपयाच्या क्वालिटीचे याच मापाचे कपडे आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत.
हां हां
हे पॅन्ट पीस.
मित्रांनो, भरपूर स्टॉक आणला होता आणि त्या स्टॉकमधून फक्त आता एवढे शिल्लक राहिलेत. आणि आपल्याला आवडीनुसार आपल्याला परत इथं यांच्याशी संपर्क साधा. आणि त्यांचे बंधू पण आहे तिकडं, मनोहर कुंदे. आणि हे तुमचं नाव काय?
विश्वनाथ कुंदे.
विश्वनाथ कुंदे, कुंदे टेलर्स मोगरा फाटा. जरूर भेट द्या मित्रांनो आणि आपल्याला आकर्षक अशा मनपसंत कपड्यामध्ये ड्रेस शिवून घ्या.
हे आपले स्टॉक आहे इथं.
हा सगळा गिरायकांचा शिवलेला स्टॉक आहे. हे बघा, इकडं वर्किंग चालू आहे. ओके.